नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत आगळी वेगळी अशी भाजी. हे पहा, आपल्याकडं काय होतं, थोडी थोडी भाजी ही शिल्लक राहतेच. आपण जर 2 किंवा 3 माणसं खाणारे असलं तर थोडंसं भाजी ही उरतेच. एक टोमॅटो किंवा 2 वांगी किंवा थोडीशी पालकची भाजी, थोडीशी चुक्याची भाजी, तर आपण ते सर्व मिक्स करून अशा प्रकारची भाजीही बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी सुरुवात करूया. तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत अशा प्रकारची भाजीही खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे पहा, माझ्याकडं 2 वांगी शिल्लक होती. मी ते वांगी छानपैकी कापून घेतलेली आहेत, धुवून घेतलेली आहेत. थोडासा पालकही होता, त्यामध्ये मी 2 मिरच्या घातलेल्या आहेत व थोडीशी करडीची भाजी पण माझ्याकडं होती, ती पण त्यामध्ये टाकलेली आहे. हे पहा, 2 मिरच्या पण थोड्याशा अर्ध्याला कापून ह्या घातलेल्या आहेत व त्यामध्येच मी एक टोमॅटो घातलेला आहे. हे पहा, त्यामध्येच थोडीशी तुरीची डाळही घालायची आहे, साधारणतः छोटे 2 चमचे, आणि आपण ती छानपैकी कुकरला शिजवून घेणार आहोत. थोडंसं अर्धी वाटीच पाणी यामध्ये घालायचं आहे. आपण ते छानपैकी शिजवून घेणार आहोत. हे पहा, मी 2च शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत व छान आपली भाज्या हे शिजलेल्या आहेत. हे पहा, एकदम मस्त झालेले आहेत. आपण आता ते हटून घेऊयात. मी चमच्याच्या साहाय्याने हटलेलं आहे, तुम्ही ते रवीच्या साहाय्याने हटवू शकता. तुमच्याकडं जर आणखीन भाज्या शिल्लक असतील तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. हे पहा, मस्त छान आपलं हटून भाजी हे तयार झालेलं आहे. याला गरगटं असंही म्हणतात. हे पहा, मस्त छान आपण त्याला आता फोडणी देऊयात. मी काय केलेलं आहे, एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. मस्त छान तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा राई घालायची आहे, म्हणजे मोहरी. हे पहा, मोहरी छान तडतड झाली की त्यामध्येच 5-6 लसणाच्या पाकळ्या ह्या आपण खुडून घालायच्या आहेत. हे छानपैकी लाल होऊ द्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे मस्त छान लसूण तडतड झाला की त्यामध्येच आपण थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालतं, पण मला आवडतं त्यामुळे मी थोडंसं घालत आहे. हे पहा, अर्धा चमचा लाल तिखट व अर्धा चमचा बेडगेचं मिरची पावडर मी घातलेला आहे. थोडासा गरम मसालाही मी घातलेला आहे. हे पहा, या भाजीमध्ये मसाला नाही घातला तरी त्याचीच खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मस्त छान भाजी ही आपली तयार होते. हे पहा, आपण आता फोडणी छान दिलेली आहे, त्यामध्येच आपण ती भाजी टाकायची आहे व पाणी हे तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही घालायचं आहे. हे पहा, मी तेच कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून तेच त्यामध्ये घातलेलं आहे.
हे पहा, साधारणतः एक वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि शिजवायची पण जास्ती गरज नाही. 5 मिनटं आपण त्याला एक उकळी काढून घेणार आहोत. हे पहा, मस्त छान. मी जास्ती पण भाज्या हे हटून घेतलेल्या नाही, तुम्ही हटून घेऊ शकता. मी त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद ही शरीरासाठी चांगली असते, त्यामुळे मी टाकलेली आहे. व चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्येच 1 चमचा शेंगदाण्याचा भाजलेला कुट्टा मी घातलेला आहे. तुम्ही आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालतो. हे पहा, आपण छान मिक्स करून एक उकळीही काढून घेणार आहोत. इतकी छान भाजी झाली होती ना, मस्त छान लागत होती भाजी. भातासोबत किंवा भाकरीसोबत आणि गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकदम टेस्टी अशा प्रकारची भाजीही लागते. थंडीमध्ये काहीतरी वेगळं असे खायची इच्छा होते, त्यामुळे अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात ते मला कमेंट करून सांगा. व भाजी एकदा नक्की बनवून पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा. व नवीन नवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही लिंकही दिलेल्या आहेत, त्या पण पहा. चला तर मग आपली भाजी ही तयार आहे. हे पहा, मस्त छान दिसत आहे आपली भाजी. तुम्हाला जर जास्ती हटून घ्यायची असेल तर तुम्ही रवीच्या साहाय्याने मस्त छान हटून घेऊ शकता व ती खाऊ शकता. मस्त छान आपली भाजी ही दिसत आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.